प्रशासनाच्या नजरेतून दुर्लक्षित झालेल्या जुन्या पाझर तलावाची डागडुजी व सांडवा दुरुस्ती गांभीर्यानं न घेतल्यामुळे आधीच तुडुंब भरलेल्या पाझर तलावाला दिनांक 13/9/2025 रोजी झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसाच्या पाण्याचा प्रचंड दाबानं भगदाड पडून फुटलेल्या पाझर तलावाचं पाणी गावातील घरात, बाजारपेठेत, दुकानात व शेकडो एकर शेतातील उभ्या पिकात शिरून निर्माण झालेल्या पूरपरिस्थितीने अतोनात नुकसान झालं असून या ठिकाणी पाहणी करण्यासाठी आलेल्या तहसीलदार ज्योती पवार यांनी नुकसानग्रस्त ठिकाणांचं पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. पैठण तालुक्यातील लोहगाव येथील तोंडोळी रस्त्यावर गट नंबर 105 मध्ये असलेल्या जुन्या पाझर तलाव हा या अगोदरच 15 दिवसांपूर्वी झालेल्या पावसानं तुडुंब भरलेला असताना त्यात काल शनिवारी 13 सप्टेंबर रोजी संध्याकाळपासून रात्रभर 159 मिलीमीटर पाऊस झाला. त्यात अतिवृष्टीचं अतिरिक्त पाणी झाल्यामुळे तसेच मान्सूनपूर्व दुरुस्त काम व सांडवे खोल न केल्याने रविवारी 14 सप्टेंबर रोजी सकाळी 6 वाजता तलावाच्या क्षमतेपेक्षा जास्त पाणी साठा झाल्यानं तलावाच्या मध्यभागी भगदाड पडून सर्व पाणी गावात शिरलं. त्यामुळे काही काळ भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. जवळ राहत असलेल्या गणेश बोरुडे यांच्या घरात शिरलं. लांब गव्हाण रस्त्यावरील गट 85/26 86मध्ये शेतात, 85/86 शेतात, गावातील बाजारपेठेत असलेल्या दुकानात पाणी शिरलं. तसेच ओढ्यालगत असलेल्या डांगेवस्तीत व उभ्या पिकात पाणी शिरलं. तर पाझर तलाव फुटला नसता त्यावेळी पाझर तलावाजवळ ज्या घरात गुडघाभर पाणी शिरलं त्या त्रिंबक बोरुडे यांनी सांगितलं की मी 2020 साली तत्कालीन तहसीलदारांना निवेदन देऊन या पाझर तलावाचं मूल्यांकन करून उंची वाढवावी तसेच दुरुस्ती व सांडवा तयार करावा, त्यामुळे पुढील अनर्थ टळला असता, पण प्रशासनानं गांभीर्यानं दखल घेतली नाही असं यावेळी त्यांनी सांगितलंय. या दरम्यान तहसीलदार ज्योती पवार यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. तसेच मंडळ अधिकारी राजाराम ससाने, तलाठी मारुती दंडे, ग्रामपंचायत अधिकारी सुहास पाटील, कृषी सहाय्यक अमोल तेजिनकर, सिंचन व जलसंधारण अधिकारी संदीप राठोड यांनी संयुक्त पाहणी करून आकाश गढिये, गणेश कव्हाळ यांना तातडीनं पाहणी करून अहवाल सादर करण्याचं व नुकसान झालेल्या भागांचे पंचनामे करण्याचे आदेश दिलेत. प्रतिनिधी गौतम सोनवणे, बुलंद आवाज, पैठण.